ते माझा मुलगा आजारी नव्हता, माझा मुलगा एकदम चांगला होता, त्याला कसलाच आजार नव्हता. ते म्हणतात आम्ही मेडिकल केलं, हे केलं, ते केलं. कशासाठी केले हे मेडिकल? हां, ह्यांनी मारहाण अधिक करून नंतरून ह्यांनी मेडिकल केला.
त्यांची प्रोसेस असेल, एक दोन काट्या मारा सोडून द्या ना, एक दोन काट्या मारा सोडून द्या. पण मरेपर्यंत मारायचं असतं का? नुसतं पायाला ठेच लागलं तर महिनाभर त्रास होतो. विचार करा माझ्या भावाला किती त्रास झाला असेल.
मुख्यमंत्र्यांनी जी सांगतात की त्याला श्वासाचा रोग होता आणि तो हार्ट अटॅकनं गेलेला आहे, ही अतिशय चुकीची माहिती आहे. पोलिसांनी पूर्वनियोजितपणे त्याचा कट करून त्याची हत्या केलेली आहे.
परभणीत संविधान विटंबनेच्या घटनेनंतर परभणी बंद पुकारण्यात आला होता आणि या बंद दरम्यान शांततेत आंदोलन सुरू असताना काही समाजकंटकांनी हिंसा केली. यानंतर पोलिसांनी केलेल्या धरपकडीमध्ये अटकेत असलेल्या Somnath Suryavanshi या तरुण वकिलाचं न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाला होता. यानंतर परभणीमध्ये विरोधी पक्ष तसेच सत्ताधारी पक्षाचे नेते येऊन गेले. मुख्यमंत्री स्वतः devendra fadnavis यांनी विधानसभेमध्ये या संदर्भामध्ये एका पोलीस निरीक्षकाला निलंबित केलं. 10 लाखांची मदत जी आहे ती सोमनाथच्या कुटुंबियांना जाहीर केली, तसेच न्यायालयीन चौकशीसुद्धा जाहीर केली. मात्र यानंतर सुद्धा विरोधी पक्षांनी हा मुद्दा लावून धरलेला आहे. स्वतः त्यांच्या कुटुंबियांनी ही मदत नाकारलेली आहे. आज लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी त्यांच्या भेटीसाठी येत आहेत. नेमकं काय तुमचं म्हणणं आहे, आज राहुल गांधी येत आहेत तुमच्याकडं?
माझं म्हणणं एकच आहे गांधी साहेबाला, माझ्या मुलाला वकिलाला, हो माझा मुलगा वकील झालता, फायनल वर्ष होता, आता 3 वर्षे झालं माझा मुलगा इथं शिक्षण, न्यायाचा शिक्षण घेत होता. माझ्या मुलाला गुन्हेगार नसता ते पकडून नेले, पोलीस प्रशासनाने मारहाण केले, SB असो पोलीस असो कुणी असो. 10 ते 15 तारखेपर्यंत जे जे होते ड्युटीवर, कुणी कुणी पोलिसाने माझ्या बाळाला मारहाण केले, माझ्या बाळाचा खून केला, त्यांना सगळ्यांना शिक्षा द्यावा, कठोर शिक्षा द्यावा आणि त्यांना सगळ्यांना फाशीची सजा द्यावा, ही माझी मागणी आहे सरकाराला. ते माझा मुलगा आजारी नव्हता, माझा मुलगा एकदम चांगला होता, त्याला कसलाच आजार नव्हता. ते म्हणतात आम्ही मेडिकल केलं, हे केलं, ते केलं. कशासाठी केले हे मेडिकल? हां, ह्यांनी मारहाण अधिक करून नंतरून ह्यांनी मेडिकल केला. आधी मारहाण भरपूर मारले ते पोलीस लोकांनी, मारहाण करून नंतरून त्याला मेडिकल केल्यात.
मदत त्यांनी जाहीर केलेली आहे सरकारनं. त्या संदर्भामध्ये आता उपमुख्यमंत्री अजित पवारही आले होते, त्यांनी म्हणले होते की तुमच्या एका मुलाला नोकरी देऊ म्हणून.
बोलले त्याने, मला कधीही न्याय होईल तेव्हा मी मान्य करीन, तोपर्यंत मला मान्य नाही.
या ठिकाणी मयत Somnath Suryavanshi हा संविधानाची लढाई लढत असताना एका रास्ता रोकोमध्ये सहभागी झाला होता. त्या फोटोमधून त्यांनी डिटेन करून त्यांना पोलिसांनी अतिशय अनन्वित छळ करून त्याला मारण्यात आलेला आहे.
कुठलंही मेडिकल रिपोर्ट जे घ्यायला पाहिजे आणि जेलमध्ये टाकत असताना किंवा MCRमध्ये जात असताना मेडिकल रिपोर्ट हे हॉस्पिटलमध्ये केलं जातं, पण तो या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये त्याचं मेडिकल रिपोर्ट करण्यात आला आणि त्याला MCRमध्ये देण्यात आलं. तर ही अतिशय चुकीची पद्धत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी म्हणून त्या पोलीस अधिकाऱ्यांवर, विशेषतः अशोक घोरबांड आणि सर्व कर्मचाऱ्यांवर इथे मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना डिसमिस करून मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना शिक्षा झाली पाहिजे, पहिली मागणी. दुसरी मागणी, या कुटुंबाचा मेन आधारवड गेलेला आहे, म्हणून त्याच्या घरात 2 उच्चशिक्षित भाऊ आहेत, त्यांना शासनाने त्वरित नोकरीवर घेतलं पाहिजे. तिसरी मागणी आमची समाज संघटना म्हणा किंवा दलित चळवळीकडून तिसरी मागणी अशी आहे की या कुटुंबाचा महत्त्वाचा कणा जे की पोटाला चिमटा घालून माईने शिकवलेला आहे त्या लेकरांना, त्यांना 1 करोड रुपयाची मदत, आर्थिक मदत शासनानं दिली पाहिजे. एखाद्या थातूर मातूर ॲक्सिडेंटमध्ये मेलेल्या माणसाला जसं 5-10 लाख रुपये जाहीर करतात, तसं मुख्यमंत्र्यांनी सदनामध्ये 10 लाख रुपयाची मदत जाहीर केलेली आहे, ती मान्य नाही. त्यांना 1 करोडची मदत मिळाली पाहिजे. आणि मुख्यमंत्र्यांनी जी सांगतात की त्याला श्वासाचा रोग होता आणि तो हार्ट अटॅकनं गेलेला आहे, ही अतिशय चुकीची माहिती आहे. पोलिसांनी पूर्वनियोजितपणे त्याचा कट करून त्याची हत्या केलेली आहे.
तुमच्या संघटनेकडून काय पावलं उचललं जाणार पुढे?
आमच्या संघटनेकडून आम्ही परवाला शनिवारी त्यांना एक 20 लाखाचा चेक आम्ही पाठवून दिला आहे मुख्यमंत्र्यांना. आम्हाला 10 लाख त्या कुटुंबाला गरज नाही, तर 20 लाख रुपये तुम्ही घ्या आमच्याकडून मदत, गिट्टी फोडून वडार समाज तुम्हाला मदत करेल. दुसरी गोष्ट, आमच्याकडून आतापर्यंत संविधानिक लढाई झाली, संविधानासाठी संविधानाच्या लढाईमध्ये Somnath Suryavanshi चा मृत्यू झालेला आहे. आता यापुढे वडार समाजाकडून, वडार समाज संघटनेकडून न्यायाची लढाई लढण्यात येईल. प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयांसमोर ती आम्ही आंदोलनं करू आणि वडार समाज पूर्णपणे पाठपुरावा करेल.
भाऊ आहे सोमनाथचा आपल्यासोबत, काय म्हणणं आहे आता या सगळ्या ह्याच्यावर? कारण स्वतः Sharad Pawar येऊन गेले, त्यांनी बाजू जाणून घेतली तुमची. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारही आले होते, त्यांनी सांगितलं की बाबा मदत वाढवून देण्याबाबत विचार करू आणि एक नोकरी लावू म्हणून.
सर्व येत आहेत, विचारपूस करतायत, सर्वांचे धन्यवाद. कारण माझा भाऊ एकतर अनमोल होता, त्याची किंमत तर कोण करू शकत नाही. कारण एवढं काबाड कष्ट करून शिकणारा मुलगा, आईवडिलांनी ज्याच्या अपेक्षावरती त्याला रक्ताचं पाणी करून शिकवलं, वडार समाजामध्ये त्याचं काहीतरी थोडं नाव व्हायची इच्छा होती, तशा मुलाचे स्वप्न हे या पोलिसांनी ते स्वप्न भंग केलेलं आहे. त्याचं आयुष्य पूर्ण करू दिले नाहीत, त्याचे स्वप्न सगळे पाण्यात घातलेले आहेत. त्यामुळे त्याचं कोण मोल करू शकत नाही. अनमोल आहे तो माझा भाऊ. आणि जे काही साहेबांना आश्वासन वगैरे दिले ते ठीक आहे त्यांचं म्हणा, पण सर्वात पहिलं प्रायोरिटी हे जे आरोपी असतील त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
कायद्यानुसार जे काय शिक्षा देता येईल एखाद्या व्यक्तीचा खून केल्यानंतर त्यांना शिक्षा दिली पाहिजे. कारण निलंबित करून वगैरे काय हे उपाय वाटत नाहीत आम्हाला, कारण निलंबन करणं हे योग्य नाही. कारण त्यांची
तुमची नेमकी काय मागणी? आज राहुल गांधी स्वतः येतात, त्यांच्याकडे काय मागणी करणार आहात?
कोणी जरी आलं तर आमची हेच मागणी असेल की बाबा लवकरात लवकर चौकशी केली जावी आणि जे काही त्या आरोपी असतील माझ्या भावाला मारण्यासाठी त्या सगळ्यांची चौकशी करून त्यांना योग्य ती शिक्षा सरकारने दिली पाहिजे, हेच आमची मागणी असेल.
उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सभागृहात सांगितलं की त्याला श्वसनाचे आजार वगैरे असे होते, तर तसं काही होतं का त्याला?
आता मुख्यमंत्री साहेबापर्यंत खोटी माहिती गेलेली आहे. मुख्यमंत्री साहेबांनी हे सांगायला पाहिजे होते माझ्यापर्यंत अशी अशी माहिती आलेली आहे आणि मी त्याचा सखोल विचारपूस करतो, मग नंतर मी काय बोलायचं. ते आले आणि डायरेक्ट त्यांना रिझल्टच सांगून गेले की बाबा हा वडार समाजातील मुलगा आहे, या मागासवर्गीय आहे, याला मी 10 लाखाची मदत करतोय, आमच्या पोलिसांनी त्याला मारलेच नाहीत आणि त्याचे रेकॉर्डिंग आहेत, त्याला जाळपोळ केल्याच्या प्रकरणी दगडफेक केल्यामुळे आम्ही त्याला उचललेले आहेत. जर तुमच्याकडे हे प्रूफ असतील ना, CCTV कॅमेरे फुटेज असतील, माझा भाऊ किती लोकांना मारला, किती पोलिसांना मारला, किती लोकांचे हातपाय तोडला, कुठं कुठं जाळपोळ केली, त्यांनी मीडियावरती दाखवावं. त्यांनी मीडियावरती जर दाखवले, माझा भाऊ आरोपी असेल, मी सर्वांची माफी मागतो, सर्वांना साष्टांग दंडवत घालतो आणि मी माझ्या गावी जातो निघून. 100% माझ्या भावावर विश्वास आहे, तो माझा भाऊ कसलाच गुन्हा करणार नाही. आमची बॅकग्राऊंड पण जरी चेक केली त्यांनी तरी आम्ही कसल्याच गुन्हेगारी हे पण नाही आमची बॅकग्राऊंड.
बरं, सरकारकडून परत काही संपर्क करण्याचा प्रयत्न केला आहे का उपमुख्यमंत्री अजित पवार येऊन गेल्यानंतर?
नाही नाही, काय काय प्रयत्न वगैरे केला ना सरकारचे आम्ही. त्यांनी बोलून गेले साहेब आम्ही चौकशी करू लवकरात लवकर, पण करायला पाहिजे. ज्यावेळेस रिझल्ट भेटेल ते आम्हाला योग्य वाटेल, लवकरात लवकर रिझल्ट भेटलं पाहिजे.
आता नेमकं काय, कोणत्या दोषींवर कारवाई करावी असं तुम्हाला वाटतं?
आता एकतर पोलिसांचं कर्तव्य होतं की बाबा तो अटक केल्यानंतर कोणाला तरी सांगायला पाहिजे होतं, फॅमिलीमधल्या लोकांना सांगायला पाहिजे होतं, त्याच्या मोबाईलमध्ये बरेच नंबर होते, त्यांना कोणाला तर सांगायला पाहिजे होतं. आणि एकतर तो वडार समाजातला होता हे पण त्यांना माहीत असेल. त्यांनी आमचे जे परभणीतले वडार समाजातले लोक आहेत त्यांच्याशी तर कॉन्टॅक्ट करायला पाहिजे होते की बाबा असं असं तुमच्या वडार समाजातला मुलगा आहे, तुम्ही या, तुम्ही चौकशी करा, असं तरी आमच्या वडार समाजातले जे बांधव असतील इथले त्यांची तर ओळख असेलच ना त्या पोलीस लोकांना, त्यांनी सांगायला पाहिजे होतं, संपर्क करायला पाहिजे होतं, तुम्ही या चौकशी करा. डायरेक्ट असं नाही की तो आरोपी देखील सिद्ध झाला नव्हता, तो गुन्हेगार पण नव्हता, तर डायरेक्ट त्याच्यावरती जबर मारहाण करण्यात आली आणि डायरेक्ट मारूनच टाकण्यात आलं त्याला. म्हणजे पोलिसांची जिम्मेदारी होती ना, सांगायला कळवायला पाहिजे होतं. काहीच गुन्हा नसताना, काहीच आरोप नसताना त्याला विनाकारण मारून टाकले. त्यांची प्रोसेस असेल, एक दोन काट्या मारा सोडून द्या ना, एक दोन काट्या मारा सोडून द्या, पण मरेपर्यंत मारायचं असतं का? नुसतं पायाला ठेच लागलं तर महिनाभर त्रास होतो. विचार करा माझ्या भावाला किती त्रास झाला असेल.
किती त्याला एवढी भयानक मारहाण कर.
म्हणजे जोपर्यंत या दोषींवर कारवाई होत नाही तोपर्यंत तुमचं समाधान होणार.
हो, झालीच पाहिजे. माझं तर मत आहे झालीच. एक आईचं लेकरू मेले आज, जो गरीब घरातून आलाय, बाहेर शिकायला आलाय, तशाच आईसारखे बरेच लेक राहतात, बऱ्याच लोकांची मुलं येतात. जोपर्यंत ते आरोपी म्हणून सिद्ध होत नाहीत, गुन्हेगार म्हणून सिद्ध होत नाहीत ना, तोपर्यंत त्यांच्यावरती हात उचलायला नको पोलीस अधिकाऱ्यांनी, ही आमची मागणी आहे. आणि आरोपी म्हणून सिद्ध झाला ना, तुमची काय प्रोसेस असेल तुम्ही फॉलो करा ना. गुन्हेगार म्हणून सिद्ध झाला तुम्ही प्रोसेस फॉलो करा. तुम्ही काय त्याला मारायचं मारा किंवा काय त्यांची प्रोसेस 2-3 काट्या मारा त्याच्या शरीरावर, तुम्ही पण हक्क नाही दिलेला नाही त्याला.
बरं, सरकारकडून काही दबाव तुमच्यावर आहे का आता?
तुम्ही जीव घ्या. सध्या तरी काय दबाव वाटत नाही आम्हाला, कारण सगळे म्हणतायत की आम्ही लवकरात लवकर प्रयत्न करू, चौकशा करू, पण त्यांनी करायला पाहिजे. नुसतं आश्वासन, रिझल्ट आणला पाहिजे समोर. आणि गोरगरिबांच्या मुलांसोबत हा असा अन्याय व्हायला नको. आता माझा भाऊ मेला जाऊ द्या, शहीद झाला तो, पण आमची धडपड एकच आहे की आपल्या maharashtraत किंवा देशात जातीबद्दल कोणी विचार करायला नको, भेदभाव करायला नको किंवा गरीब मुलांशी कोणी असं वागायला नको.
ठीक. तर हे होतं सोमनाथची आई आणि त्यांचे भाऊ, त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की जोपर्यंत या प्रकरणामधील दोषींवर कारवाई होत नाही तोपर्यंत आमचं समाधान होणार नाही आणि हीच बाब ते आज राहुल गांधी यांच्यासमोरही मांडणार आहेत. कॅमेरा पर्सन धनंजय दारुंटेसह पंकज क्षीरसागर, ABP Majha, Parbhani.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.